मुंबईत मुसळधार पावसामुळे विक्रोळीत दुर्दैवी घटना घडली. कन्नमवार नगर 2 येथील गणेश मैदान या ठिकाणी असलेलं एक मोठं झाड मैदानात उभ्या असलेल्या 3 तरुणांच्या अंगावर कोसळलं, ज्यात 25 वर्षीय तेजस नायडू याचा मृत्यू झाला.
झाड फार वर्षापूर्वीपासून इकडे गणेश मैदानामधलं हे झाड आहे. म्हणजे गणेश मैदान जेव्हा स्थापना झाली आहे तेव्हापासूनचं हे झाड आहे. पण हे झाड मला वाटतं अशी अनेक झाडं इथे आहेत आणि धोकादायक स्थितीत आहेत. आणि हे झाड खालून मुळापासून उखडून आलेलं नाही आहे. हे झाड ग्राउंड लेवलला कट होऊन खाली पडलेलं आहे. म्हणजे ते झाड ग्राउंड लेवलला ते सडत जाऊन ते पडलेलं आहे. आणि ते सडत असताना वास्तविक गार्डन डिपार्टमेंटने तिकडे लक्ष देऊन इन्स्पेक्शन करून त्याची वेळीच त्याची बाजूला करायला पाहिजे होतं. पण गार्डन डिपार्टमेंटच्या दुर्लक्षपणामुळे हे झाड आज एका मुलाच्या डोक्यावरती कोसळून त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
या दुर्घटनेत मृत पावलेला तेजस आपल्या बहीण आणि वडिलांसह राहत होता. तेजस घटनेच्या एक दिवस आधीच असेंचर या कंपनीत कामाला लागला होता. संध्याकाळी गणेश मैदानात आपल्या मित्रांसोबत उभा असताना अचानक सोसाट्याचा वारा आला आणि मैदानात असलेलं झाड तिघांच्याही अंगावर पडलं. सुदैवाने तेजसचे दोन्ही मित्र बचावले, त्यांना किरकोळ इजा झाली. दरम्यान तेजस मात्र जागीच दगावला.
मान्सूनच्या अगोदर महानगरपालिकेची जिम्मेदारी असतो की पूर्ण ट्रिमिंग करावं. पूर्ण एसवाडच्या हद्दीमध्ये आम्हाला कुठे पण हे दिसून येत नाही आहे. त्यांच्या निष्काळजीपणामुळे आज कन्नमनगर गणेश मैदानच्या इथे हे 2-3 मुलं उभे होते आणि त्यांच्यावरती एक अर्धा झाड पूर्ण कोसळून पडला. त्याने एक मुलगा अपघाती झाला आणि त्याला गोदरेज हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे. याचा पूर्ण जिम्मेदारी एस वॉर्डचे गार्डन डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत, त्यांच्यावरती प्रशासनाने शासनाने मनुष्यबद्दलचा गुन्हा दाखल करावा हे आमची मागणी आहे. आणि जो मुलगा मेलेला आहे, अपघाती मुले मेलेला आहे आणि यांच्या महानगरपालिकाच्या निष्काळजीपणामुळे मेलेला आहे, त्याने त्यांना कंपन्सेशन द्यावं, त्यांना त्यांच्या घरच्या लोकांना जाऊन याचे कंपन्सेशन मिळावं.
घटना घडल्यानंतर यंत्रणा कामाला लागली. अग्निशमन दल, पालिकेचे कर्मचारी वृक्ष छाटणीच्या कामाला लागले. मात्र वेळीच कामे केली असती तर हा अपघात टळला असता. यामुळे संपूर्ण घटनेला पालिका प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.